Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे चहा. चहा, कडक चहा, जशी आपण टपरीवर पिताव ना तशी चहा. तर चहासाठी घट्ट एकदम दहीसारखी चहा घट्ट. आता चहा तर सगळ्यांना बनवता नाही येते, पण नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा घट्ट चहा. आणि चहाचा प्रमाण कसा करायचा तो दाखवते. इथे कटिंग चहाचा कप ग्लास आहे तो घेतलेला आहे. ह्या ग्लासाने 3 ग्लास पाणी ठेवायचं आहे. इथे बरोबर 3 ग्लास पाणी आहे आणि 4 ग्लास चहा बनवायचे. इथे गॅस चालू केलेला आहे. इथे पाण्याला आहे ना उकळी आली पाहिजे, तर आपण इथे चहाचा मसाला बनवायचा. इथे अद्रक घेतलेला 2 इंच, हा आहे ना आपण कुटून घ्यायचा. आणि कुटताना आहे ना एकदम धीरे आहे ना आस्ते आस्ते कुटायचं, म्हणजे त्यातला आहे ना रस निघल. आता आपण किसणीने टाकल्यानंतर आहे ना लवकर किसून जातो आणि मग चहा त्याने फाटते. म्हणून इथे आहे ना असं टेचून टेचून घेतल्यानंतर तुम्ही बघा ओलसर असा होतो आणि पूर्णपणे त्याच्यामध्ये रस निघतो. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने बघा कडक चहा. अशी थंडीतून किंवा पावसातून अशी कडकच चहा पाहिजे आणि चहा पण मसालेदार. चहा तर आपण नेहमीच पितो, पण चहा बनवायची पद्धत वेगळी पाहिजे. चहामध्ये काही 4 वस्तू का जातात, हे प्रत्येकाच्या घरी आहेत ना, प्रत्येकाच्या घरामध्ये चहा बनते, पण चहा बनवायचा तरीका अलग पाहिजे. किती वेळ चहा बनवायची आणि किती वेळ ठेवायची गॅसवर ही पद्धत पाहिजे. इथे बघा असं छान असं एकदम बारीक करून घ्यायचं, त्याच्यामध्ये ना रस निघाला पाहिजे पूर्णपणे. म्हणजे हा टेस्ट सगळा आहे ना चहामध्ये उतरला आणि कडक अशी चहा. चहा कोणाला नाही पियाला आवडत, सगळी टपरीवरची चहा पितात आणि चहाचा टेस्ट घेतात की कसा होतो. म्हणून टपरीवरची चहा नाही पियाची, घरी चहा पियाची, तशीच चहा बनवायची, तोच टेस्ट आणि तोच कलर आणि घट्ट एकदम दारसट चहा. इथे आहे ना अद्रक बघा असा छान कुटून घेतलेला आहे आणि त्याचा पूर्णपणे रस निघालेला आहे. इथे एकच आहे एलची टाकायची. एलची पण छान अशी कुटून घ्यायची, पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा. तुम्हाला बघायला दिसेल पूर्णपणे कुटलेली ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यातच कुटायचं, मिक्सरला लावलं तर 2च मिनटं लागते, पण तो टेस्ट नाही येणार. इथे काली मिरी 2 आहेत. ही काली मिरी आहे ना कधी टाकायची, जेव्हा उन्हाचा असेल ना गरमीचा टाईम तेव्हा नाही टाकायचा. थंडीचा दिवस असणार किंवा पावसाला असेल तर काली मिरी टाकायची. आणि चहाचा मसाला बनवताना आहे ना बघायचं गरमीचा दिवस आहे का थंडीचा, तरच हे काली मिरी टाकायची, नाही तर नाही टाकायची. इथे आहे ना एकच लवंग घ्यायची.
कुट्टा नाही ना, एकदम आस्ते कुटायचं आणि छान असं कुटून घ्यायचं की खरोखरच त्याचा पूर्णपणे टेस्ट उतरला पाहिजे चहामध्ये, असं कुटून घ्यायचं. इथे पूर्णपणे बघा कुटून घेतलेले छान असं. आता आपण इथे चहाच्या पाण्यामध्ये टाकायचं. इथे चहाचं पाणी ठेवलेलं ते बघा उकळी छान अशी आलेली आहे पाण्याला. आता आपण हा मसाला बनवलेला चहाचा ह्याच्यामध्ये टाकायचा. छान अशी ना या पाण्याला उकळी करायची, कारण हा जो चहाचा मसाला बनवलेला आहे ते छान असा त्याचा पूर्णपणे रस त्याच्यामध्ये उतरला पाहिजे. इथे बघा छान अशी उकळी आलेली आहे. तर इथे काय करायचं आहे, सगळे काय करतात पाण्याला उकळी आल्यानंतर चहा पावडर टाकायची, पण आता चहा पावडर टाकायचीच नाही. इथे मी 3 ग्लास पाणी ठेवलेलं, आता इथे 2 कप आहे ना दूध टाकायचं आहे आणि दूध आहे ना गरम करून घ्यायचा, थंड दूध नाही घ्यायचा. इथे बघा 2 कप दूध टाकलेलं आहे. आता या दुधाला आहे ना छान अशी उकळी करायची. आणि तुमच्याकडे ना पातेला स्टीलचा असला तर चालेल, नाही तर पितळेचा, कारण चहासाठी योग्य तेच आहे आणि नसेल तर चालेल. दुधाला छान अशी उकळी आलेली आहे आणि गॅस आहे ना स्लो करायचा. तुम्ही बघाल घट्ट दाटसर आता दूध झालेलं आहे इथे. तर इथे काय करायचं, आपण साखर टाकायची. साखर लास्टला टाकली आणि लगेच गॅस बंद करता, मग ती साखर विरघळत नाही, म्हणून इथे काय करायची, साखर टाकायची. ही साखर कमीच टाकलेली आहे मी, 2 चमचा आहे, कारण ऑलरेडी दूध गोर असतो म्हणून मग जास्त साखर नाही टाकलेली आहे. तर साखर कमीच टाका आणि तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती लागते, कितपत लागते ती तुम्ही टाकू शकता. तर बघा असं हलवून घ्या आणि गॅस स्लो करायचं, नाही तर दूध जाईल. आणि इथे बघा दूध जरी आपण त्याच्यामध्ये टाकला आणि फास्टवर केला ना तर तेलकट सुटते दुधाला, म्हणून स्लो गॅस करा. इथे पण छान अशी उकळी कारलेली आहे. आता काय करायचं, आपण इथे दुधात साखर टाकून पण उकळी आलेली आहे छान अशी बघा. इथे आहे ना चहा पावडर टाकायची आहे, मी एकच चमचा टाकलेली आहे. चहा पावडर टाकल्यानंतर आहे ना गॅस तर स्लोच ठेवायचा. याचा कलर बघा एकदम अशी उकळी आल्यानंतर आहे ना छान असा कलर येईल आणि स्लो गॅसवर उकळी करायची. नक्की तुम्ही ही कडक चहा, मसालेवाली चहा आणि टपरीवरची चहा नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा. घरी तुम्हाला चहा आवडेल आणि एवढी घट्ट चहा आहे ना ती बघा 2 कपाची चहा बनवलेली आणि दूध टाकलेली आहे आणि छान अशी झालेली आहे. इथे आहे ना स्लो गॅसवर अशी उकळी करायची आहे. इथे पण उकळी येते, स्लो गॅस करायचा, एकदम स्लो करायचा आणि शिजून द्यायची चहाला पूर्णपणे.
इथे कलर बघा सुरेख असा आलेला आहे. छान अशी उकळी आलेली बघा आणि डार्कसर आणि घट्ट अशी चहा झालेली आहे. इथे काय करायचं, गॅस आहे ना बंद करायचा केलेला आहे. आता आहे ना चहा ग्लासमध्ये ओतून घ्यायची. इथे ग्लासमध्ये चहा ओतायची. छान अशी बघा घट्ट आणि डार्कसर चहा पूर्णपणे ओतून झालेली आहे. कटिंग चहाचा व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच पित राहा. धन्यवाद.